अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये कोणतंही काम पूर्ण होणार नाही. मी आपल्याला लिहून सांगतो की या सभागृहातल्या सदस्यांची निव्वळ फसवणूक या निमित्तानं चालू आहे. अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे.
अभिनंदन करायचं. हो,
अध्यक्ष महोदय, बरेच विषय आहेत, पण त्यातला एक आर्थिक नियोजन बेश नियोजनातील बेशिस्तपणा हा एक महत्वाचा विषय आहे आणि अर्थमंत्री सभागृहात उपस्थित आहेत याचं मला विशेष समाधान आहे.
नाही नाही त्यांनी फक्त इंट्रोड्यूस केलं ना. आता बिल इंट्रोड्यूस केलं आपण, अं, ह्याच्यासाठी थोडी केलं, कन्सिडरेशनसाठी नाहीये.
अर्थमंत्र्यांनी अंतिम आठवडा प्रस्तावाच्या मधल्या या वाक्याची दखल घेतली पाहिजे.
दोन्ही करायचं.
महाराष्ट्रामध्ये आपलं राज्य हे नोटा छापण्याचा अधिकार घेऊन काम करते का हेच मला कळेना झालं.
मग सांगा तुम्ही तसं. मला माहित नव्हतं कन्सिडरेशनसाठी पण.
ज्यावेळी devendra fadnavis अर्थमंत्री यांनी सभागृहात अर्थसंकल्प मांडला त्यावेळी अध्यक्ष महोदय सतरा हजार कोटी रुपयाचं डिफिसिट होतं, त्यांनीच सांगितलेलं. त्यानंतर पुरवणी मागण्या जून जुलैमध्ये मांडल्या त्या चव्वेचाळीस हजार कोटीच्या. त्यानंतर काल परवा पुरवणी मागण्या मांडल्या त्या पंचावन्न हजार कोटीच्या. म्हणजे सरकारकडे हातात असणाऱ्या पैशापेक्षा एक लाख सोळा हजार कोटी रुपये हे जास्तचे सभागृहात मागणीच्या रूपानं आपल्या समोर आहेत.
पुण्यावरनं बोललो.
सरकारकडे पैसे नाही आहेत, पण एक लाख सोळा हजार कोटी रुपये हे सतरा हजार कोटीचं डिफिसिट आणि दोन पुरवण्या मागण्यांची बेरीज केली तर होते. काल सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी परवा भाषण जे केलं, या राज्यातल्या शेतकऱ्यांना मदतीचं कदाचित त्याची बेरीज चव्वेचाळीस हजार कोटी असेल. म्हणजे महाराष्ट्र सरकारला एक लाख साठ हजार कोटी रुपये ऍडिशनल एकतीस मार्चात हे पैसे द्यायचे असतील तर एक लाख साठ हजार कोटी रुपये महाराष्ट्र सरकारला गरज आहे ऍडिशनल.
ह्याचे मंगेश कुठे आहे?
एवढं उत्पन्न वाढण्याची शक्यता नाही. आता हे एक लाख साठ हजार कोटी कुठे गेले?
मंगेश कुठे आहे? मंगेश कुठे आहे?
प्रत्येक मतदारसंघात चारशे कोटी दिले, दोनशे कोटी दिले, पन्नास कोटी दिले, सत्तर कोटी दिले.
मंगेश
सगळ्या आमदारांना इकडं इकडं हात फिरवत नाही, इकडे जास्त दिलेले आहेत, पण सगळ्या आमदारांना जे पैसे दिले त्या अध्यक्ष महोदय जो निधी आहे त्या निधीची कामं तीन तीन वर्ष चालू राहणार. म्हणजे महाराष्ट्रातल्या विधिमंडळातल्या सदस्यांनी मागणी करायची, मंजुऱ्या द्यायच्या, पुरवणी मागणीच्या माध्यमातून समोर आणायचं आणि अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये कोणतंही काम पूर्ण होणार नाही.
झालं.
मी आपल्याला लिहून सांगतो की या सभागृहातल्या सदस्यांची निव्वळ फसवणूक या निमित्तानं चालू आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.